जप करताना हे 11 नियम पाळले तरच केलेल्या जपाचे फळ आपल्याला मिळते. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा, सुखाचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. जप कसा करावा तरच आपल्याला नामस्मरणाचे फळ मिळेल. नंबर पहिला, बाथरूममध्ये असताना किंवा शौचालयात असताना कधीही देवाचा जप करू नये. नंबर दुसरा, आपली जपमाळ कोणालाही दिसू देऊ नका. नंबर तिसरा, जप करताना डोक्यावर काहीतरी झाकण असावे. नंबर चौथा, जपमाळेवर जप केल्यानंतर कपाळाला लावून प्रथम डाव्या नेत्राला व नंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श करावा. बरेच जण जप करताना जर तो जप योग्य पद्धतीने केला तरच त्याचे आपल्याला फळ मिळेल. म्हणजेच नामस्मरण करताना ते देखील विशिष्ट वेळी विशिष्ट ठिकाणी आपले मन स्वच्छ असतानाच केले तर त्याचे फळ अतिशय चांगले मिळेल असं म्हटलं जातं. काम करताना, झोपताना, उठताना, बसताना नामस्मरण तुम्ही कधीही करू शकता. देवाने दिलेली अमूल्य अशी देणगी आहे की ज्यामुळे माणसाच्या जीवनातील सर्वच समस्या नष्ट होऊन माणूस संपूर्णच सुखी होतो. नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे की जगातील कोणत्याही शक्ती नामस्मरणाला हरवू शकत नाही. म्हणून ते नामस्मरण जर आपण मनापासून केलं तर आपल्याला त्याचं फळ अगदी पूर्णपणे मिळेल. नामस्मरण करण्यासाठी, जप करण्यासाठी कोणते नियम पाळावेत जे गरजेचे आहेत, ज्यामुळे आपल्याला नामस्मरणाचे पूर्ण फळ मिळेल, तर ते नियम आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजेच तुम्हाला या संपूर्ण माहितीचा अतिशय उपयोग होईल आणि तुम्हाला देखील नामस्मरणाचे पूर्ण पुण्य मिळेल. तुमची देखील सर्व संकटे नष्ट होतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजेच त्या लोकांना देखील या व्हिडिओचा उपयोग होईल. कमेंट बॉक्समध्ये आपल्या इष्टदेवतेचं नाव लिहायला विसरू नका. नंबर 1, जपमाळेवर जप केल्यानंतर कपाळाला लावून प्रथम डाव्या नेत्राला व नंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श करावा. डाव्या हाताने माळेला स्पर्श करू नये. नंबर दुसरा, नित्य जपाची माळ मनगटात किंवा गळ्यात धारण करू नये. माळेवर जप करताना मण्यांचा आवाज करू नये. जपाची माळ नेहमी पवित्र ठिकाणी ठेवावी. नंबर तिसरा, कुठून तरी आल्यावर किंवा अस्वच्छ असताना, स्नान केलेले नसताना कुठूनही जप माळेला स्पर्श करू नये. जप करण्याची पद्धत. शास्त्रनिहाय गोमुखी वापरून जप करावा किंवा तसेच बोटाच्या साहाय्याने जप करावा. गोमुखीने केलेला जप उजव्या हाताने वस्त्र आवरण करून गुप्त रूपाने जप केल्याने अनिष्ट बंधनापासून मुक्ती मिळते. म्हणजेच जप करताना आपल्या हातावर आणि जपमाळेवर काहीतरी कापड झाकून ठेवावे, त्यामुळे तो जप अतिशय प्रभावी होतो. अंगठ्याच्या साहाय्याने जप मोक्षप्राप्ती होते. तर्जनीने जप शत्रुनाश होतो. मध्यमेने जप धनप्राप्ती होते. अनामिकेने जप शांती प्राप्ती होते. करांगुलीने जप सुंदरता प्राप्ती होते. जपाची सुरुवात मेरुमण्यांपासून करावी, मात्र शेवटी मेरुमणी ओलांडून पुढे जाऊ नये. जप पुढे चालू ठेवायचा असल्यास उलट क्रमाने पुन्हा मेरुमण्यांकडे यावे. जपाची शास्त्रीय पद्धत: मधल्या बोटाच्या मधल्या पेरावर मणी आणून त्यावर अंगठ्याने दाब देऊन मणी शरीराच्या दिशेने ओढावे. या प्रक्रियेमुळे विद्युत शक्तीची निर्मिती होते. अंगुष्ठमध्यमा योगात्सर्व सिद्धी प्रदास्नि मंत्र महार्णव. अंगठा व मध्यमेने जप केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होतात. जप करताना डोक्यावर काहीतरी झाकण असावे, त्यामुळे जप केल्याचे पूर्ण पुण्य आपल्याला मिळते. अन्यथा ते जप केल्याचे पुण्य आकाशात जाते. जप पूर्ण झाल्यावर माळ जमिनीवर न ठेवता ताम्हणात किंवा देवाच्या आसनाजवळ ठेवावी. तसेच खुटीवर किंवा उघड्यावर जागेत सहज कोणाच्याही दृष्टीत पडेल अशी न ठेवता लाकडाच्या, चांदीच्या किंवा हस्तिदंताच्या डबीमध्ये ठेवावी. ही माळ पूर्वी कोणीतरी वापरलेली नसावी. जपमाळ कशी असावी? पहिला रुद्राक्ष मनोरथ पूर्ण करणारे, पोवळे विपुल संपत्तीप्रद, स्फटिक सौभाग्यप्रद अशी असावी. दुसरे, प्रत्येक मणी तांब्याच्या तारेत अंतर सोडून गुंफलेले असावेत किंवा गाठ नसलेल्या धाग्यात. नंबर तिसरा, मणी फार बारीक अथवा मोठे नसावेत. नंबर चौथा, प्रत्येक मणी बोटाने सहज ओढता येईल असा असावा. नंबर 5, सर्वसामान्य जपमाळेत 108 मणी असतात. मध्यभागी मोठा मणी मेरुमणी असतो. जपमाळेतील 108 मणी. विद्युतशास्त्रात 108 या अंकाचा खुलासा मिळतो. 108 हा एक स्थिरांक उल्ल 23 ल 3 आहेत. द्रावणातून चांदी मुक्त करण्यासाठी जी विद्युतशक्ती उपयोगात येते त्या विद्युतशक्तीचे हे माप आहे. या मापाला फॅरडे म्हणतात. नंबर 6, प्रतिदिन जपाच्या मंत्राची निश्चित संख्या ठरावी व जप करावा. जप करताना शक्यतो सकाळी ब्रह्ममुहूर्तावर जप करणे तो अतिशय फायदेशीर ठरतो. कारण ब्रह्मवेळी जप करताना आपले मन अतिशय शुद्ध असते, पवित्र असते. दैविक शक्ती देखील जागृत असतात. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर केलेला जप अतिशय शुभ आणि फलदायी होतो. जपमाळा सदैव स्वच्छ ठेवावी, तिची व्यवस्थित काळजी घ्यावी. कारण आपण प्रभावशाली मंत्राचा जप त्या जपमाळेवरच करत असतो. त्याचे फळ आपल्याला मिळण्यासाठी जपमाळेची देखील काळजी घेणं, ती स्वच्छ ठेवणं तितकंच गरजेचं आहे. नंबर 8, जप करता गोमुखीचा उपयोग करावा. जपमाळ लोकांना दिसू नये असं म्हटलं जातं, म्हणून जपमाळ आपल्या घरामध्ये अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणालाही दिसणार नाही. मग तुम्ही एखाद्या बॉक्समध्ये किंवा मग एखाद्या पेपरमध्ये गुंडाळून जी कोणाला दिसणार नाही, कोणाच्या नजरेत पडणार नाही. नंबर 10, तुटली फुटलेली नसावी. नंबर 11, मधल्या बोटाच्या पेरावर माळ ठेवून अंगठ्याच्या टोकाने मणी सरकवावेत. सवयीने ते अंगवळणी पडते. जर तुम्ही दररोज जप करत असाल तर या गोष्टीची तुम्हाला सवय लागून जाते व आपोआप आपल्या मधल्या बोटाने मणी सरकवला जातो. नंबर 12, माळेत 108 मणी असेल तर ती संख्या 100 धरावी. नंबर 13, मेरुमण्यांपासून जपाला प्रारंभ करावा. मेरुमणी उलगू नये. माळेचा तो 109वा मणी असतो. नंबर 14, जप झाल्यावर माळ पोथीत अथवा पांढऱ्या कापडात पिशवीत ठेवावी. पिशवी लहान व स्वच्छ असावी. ती माळ कोणाला दिसू नये अशीच ठेवली पाहिजे. त्या माळेमध्ये समावलेले मंत्र शक्ती तसेच सामावून राहते, ती इतरांच्या नजरेत पडत नाही. नंबर 15, जर तुम्ही बाथरूमला गेला असाल, बाथरूममध्ये अंघोळ करत माता लक्ष्मीचा कधीही जप करू नका. देवी लक्ष्मी अशा माणसांवर कोपते, कारण बाथरूममध्ये राहूचा वास असतो. राहूचा वास असल्यामुळे बाथरूममध्ये लक्ष्मीची कधीही नाव घेऊ नये. नंबर 16, आपली जपमाळ लहान मुलांच्या हाती लागणार नाही अशी ठेवा किंवा लहान मुलं ती खेळण्यासाठी घेतील असे काही चुकूनही करू नका. जपमाळीचे पावित्र्य टिकवून ठेवा. तुळशीची माळ. ही माळ विशेषतः भगवान विष्णूंच्या मंत्रांचा जप करण्यासाठी वापरली जाते. याशिवाय भगवान राम आणि श्रीकृष्णाच्या मंत्राचा जप करण्यासाठी तुळशीची माळ वापरणे चांगले आहे, कारण धार्मिक ग्रंथानुसार भगवान श्रीराम आणि कृष्ण हे दोघेही विष्णूचे अवतार आहेत. स्फटिकांची माळ. स्फटिकांची माळ माता दुर्गेच्या सर्व रूपांच्या मंत्राच्या जपासाठी वापरली जाते. याशिवाय धनाची देवी माता लक्ष्मी आणि विद्येची देवी माता सरस्वती यांच्या मंत्रोच्चारासाठी स्फटिक मणी माळ वापरतात. रुद्राक्षाची माळ. रुद्राक्षाच्या माळेचे भगवान शिवांचा जप करणे खूप शुभ आहे, कारण रुद्राक्ष हे भगवान शंकराचे रूप आहे. या माळेने महामृत्युंजय आणि लघुमृत्युंजय मंत्राचा जप करावा. रुद्राक्ष जप माळेत 108 मणी असतात. या 108 मण्यांचा धार्मिक महत्त्व खूप आहे. कमलगट्टाची माळ. माळेमध्ये 108 मणी का असतात? ह्याची वेगळीच कारणे आहेत. नंबर पहिला, शास्त्रामध्ये सांगितले आहे की या श्लोकानुसार एक सामान्य पूर्ण रूपाने स्वस्थ व्यक्ती दिवसभरात जेवढ्या वेळेस श्वास घेतो त्याच्याशीच माळेच्या मण्यांची संख्या 108चा संबंध आहे.
सामान्यतः 24 तासामध्ये व्यक्ती 21,600 वेळेस श्वास घेतो. दिवसातील 24 तासामधील 12 तास दैनिक कार्यामध्ये व्यतीत होतात आणि शिल्लक 12 तासांमध्ये व्यक्ती 10,800 वेळेस श्वास घेतो. याचा काळामध्ये देवी देवतांचे ध्यान करणे आवश्यक आहे. शास्त्रानुसार व्यक्तीने प्रत्येक श्वास घेताना म्हणजेच पूजेसाठी निश्चित केलेला 12 तासांमध्ये 10,800 वेळेस परमेश्वरांचे ध्यान करणे आवश्यक आहे. परंतु हे शक्य नाही. यासाठी 10,800 वेळेस श्वास घेण्यासाठी संख्येमधून शेवटचे 2 शून्य काढून जपासाठी 108 संख्या ठरवलेली आहे. या संख्येच्या आधारावर जपाच्या माळेमध्ये 108 मणी असतात. अशा प्रकारे जपमाळेची काळजी जर तुम्ही घेतली, निश्चित तुम्हाला जप केल्याचे पूर्ण फळ मिळेल. तुमचा जप फायदेशीर ठरेल आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. धन्यवाद मंडळी. श्री स्वामी समर्थ. भेटू आपण पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये.